श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 73. साई चरणी गेलं की तुम्हाला तुमचा गुरु भेटतो. स्वामी शिवानंद सांगतात की कोणत्याही जातीच्या, धर्माच्या आणि कोणत्याही ठिकाणाहून साईबाबांच्या पायापाशी आलेल्या व्यक्तीला तेथे आपला गुरु भेटतो. देव जो भुवरी चालिला पुस्तकातून. आता वरील वाक्याची ताकद आणि अनुभव पाहूयात. ज्यावेळी सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा माहीत नाहीत, श्रीपादांबद्दल खूप काही माहीत नाही, त्यावेळी नोव्हेंबर 2004 मध्ये कन्याकुमारीला सरळ रेल्वेने जायचे तर गाडी करून गेलो. सरळ सरळ जायचे तर गोकर्ण महाबळेश्वर, मुकांबिका, उडुपी बाळकृष्ण, गुरुवायूर करून कन्याकुमारीला गेलो. देवीने डोक्यावरील तांबडे जास्वंद फूल दिले. मदुराईला आलो. रामेश्वरची 22 कुंड केली. म्हैसूर करून चित्रदुर्ग मुक्कामी बाबांचे दर्शन आणि दीक्षा झाली. नंतर हम्पी झाले. म्हणजे चरितामृतातील गोविंद दीक्षित, विद्यारण्य स्वामी, हक्कबुक्क राय, चिदंबरम पळणीस्वामी हे आपोआप झाले होते. नंतर सावकाश चरितामृत वाचल्यावर समजलं की या रस्त्याने शंकर भट्ट गोकर्ण महाबळेश्वर येथून कुरवपूरला आले. कर्नाटकात चित्रदुर्ग येथे बाबांचं स्वप्न दृष्टांतात दर्शन, दीक्षा झाल्यावर नगरला घरी आल्यावर डोक्यात विचारचक्र सुरू होतं की हे बाबा कोण? बरचसं साधर्म्य साईबाबांसोबत, पण साईबाबा नक्कीच नाहीत. जरी पायघोळ कफनी असली तरी उंची, वय आणि अशक्तपणा साईबाबांपेक्षा जास्त आहे. त्या दरम्यान साईबाबांनी स्वप्नदर्शन दिलं. शिर्डीत गुरुस्थानी मेघडंबरी खाली बाबा त्यांच्या शिळेवर बसले, नेहमीप्रमाणे उजवं चरण डाव्या गुडघ्यावर ठेवून. माझ्याबरोबर ते चौघे होते. त्यांनी डोकं टेकवून साईचरणी दर्शन घेतलं. मी नाही घेतलं, हा माझा आडमुठेपणा. खरंच मी शिर्डीला आजवर फार तर 7-8 वेळाच गेलोय. शिर्डीतून जाताना देखील मी साई दर्शन घ्यायचो नाही. साईबाबांनी मला विचारलं, क्यों नंदो, मेरा दर्शन नहीं करोगे? मग मी साईंना नमस्कार केला. त्यानंतर एकदा स्वप्नात साई बोलले की 5 वेळा येऊन जा. मग सलग 5 आठवड्यातील मंगळवारी शिर्डीला गेलो. बस स्टँडवर मोटारसायकल लावायची, बस पकडून शिर्डी, दर्शन झाले की भोजन प्रसाद दणकून खायचा, बस धरली की परत.
गाणगापूर आधीपासून होतेच. त्यात दक्षिण भारतातील यात्रेनंतर झालेल्या शिर्डी दर्शनापाठोपाठ लगेचच कुरवपूर सुरू झालं आणि तेथून दत्त जयंती 2009ला आदेश झाला पिठापूर जावं. खरंच मी न कळत चरितामृताचं प्रॅक्टिकल केलं आहे. आज आठवतंय की यानंतर कुरवपूर लाईन सुरू झाली. प्रत्येक पौर्णिमेला कुरवपूर सुरू झाले आणि तेथेच गोपाल बाबांचं निरोप बोलावणं आलं. कुरवपूरला वल्लभेशाचा चोरांनी वध केला. तिथं त्रिशूळधारी श्रीपाद प्रकटले. उदी लावून वल्लभेशाला उठवले ते मंथनगड. पहिल्यांदा श्रीपाद कुरवपुरात आले त्यावेळी ते एका शिळेवर उभे राहिले ते छोटा कुरवपूर. पंचदेव पहाड काठावर शिळेतील अंबिकेचे प्रदोष काळातील पूजलेले शिवलिंग, माठाची भाजी, श्रीपाद गुप्त झाले ते ठिकाण असं एक एक करून घेतले गेले. 2017 वटपौर्णिमेला पिठापूरहून आम्ही 13 जण कर्दळी वनात गेलो होतो. रात्री एक काळा गोल चेहरा समोर आला. तो चेहरा लाल कुंकवाने रंगलेला होता. त्यानं माझं पूर्ण लिंग कुंकवाने माखून टाकलं. लगेचच तो चेहरा भस्माने माखलेला झाला आणि त्याने माझं लिंग भस्माने माखून टाकलं. कर्दळी वनात येताना त्रिपुरांतकेश्वर येथे कदंब वनात तळ्यात आधी बाला त्रिपुर सुंदरी दर्शन घेतलं. हे क्षेत्रात दशमहाविद्या देवींची आराधना होते. बाहेर छिन्नमस्ता देवीची मूर्ती आणि पेंटिंग्स आणि पूजाविधी जागा होती. नंतर टेकडीवर त्रिपुरांतकेश्वर दर्शन घेतले, जे आदल्या रात्री पाहिले होते. शंकरभट्ट आणि धर्मगुप्त येथे 3 दिवस भास्कर शास्त्र्यांच्या सहवासात होते. या परिसरात येण्यापूर्वी त्यांना रात्री योगिनी आणि स्त्री देहातील योग प्रक्रिया अनुभवायला मिळाल्या. आज एक एक गोष्ट आठवते तेव्हा लक्षात येतं की श्रीपाद श्रीवल्लभ संपूर्ण चरितामृत ग्रंथ हा लोकांसाठी थेरी असेल, पण मी तर ते प्रॅक्टिकली अनुभवलं आहे आणि अनुभवत आहे. एकदा रेल्वेने पिठापूरला निघालो होतो. दुपारी 2 वाजता विजयवाडा येत असे. विजयवाड्यापूर्वी 1 तास आधी नेल्लोर आंध्र प्रदेश येथील बाबांचे आद्य भक्त श्रीनिवास पेडीसेट्टी यांचा फोन आला की पिठापूरला येणार आहे का? म्हटलो रेल्वेतच आहे. तो म्हणाला विजयवाड्याला उतरून घ्या, मी तुम्हाला पिकअप करतो. मी पण गाडीनेच निघालोय. विजयवाड्याला उतरलो. श्रीनिवास 5-10 मिनिटात आला. आम्ही पिठापूरच्या दिशेने निघालो व रस्त्यात तणुकू शहराजवळ श्रीपादांच्या नातेवाईकांचे गाव, चरित्रात याचा उल्लेख आहे, व रस्त्यात तणुकू शहराजवळ हायवे सोडून आत गेलो व श्री वासवी कन्यका परमेश्वरी माता व यजमान श्री नगरेश्वर स्वामी यांचं मूळ स्थान बृहत्शिला नगर म्हणजे आजचे पेनुगोंडा दर्शन झाले. येथे श्रीपाद व्यंकटेश्वराच्या रूपात बहिणीला दिलेल्या वचनानुसार प्रगटले आहेत.
त्यांचंही दर्शन झालं. ऐला नदी जिच्यात कल्की अवतार स्नान करणार आहे तेही झालं. ऐनवेल्ली गणेश झाला. पंचरामम क्षेत्र झाली. आणि महत्त्वाचं म्हणजे अध्याय 45 मधील हनुमंताचे गुरु वेंकुशाह यांचे दर्शन, त्यांना जखम झाली तो प्रसंग, त्यांच्या स्थानातून प्रकटलेल्या स्वयंभू व्यंकटेश, वेंकुशाहने जखमेला गुंडाळलेलं आणि साईबाबांना सर्वज्ञान प्रदान करताना तेच वस्त्र दिलं, त्याचं दर्शन, उदी मोडकळीस आलेली द्वारकामाई, असं टप्प्याटप्प्याने एक एक होत गेलं आणि होत आहे. आपल्या हातात जे उपलब्ध आहे त्यापेक्षा श्रीपाद लीला अनंतपटीने असतील. अनुभूतीचे 53 अध्याय देखील अद्याप पूर्ण नाहीत. त्यांचं प्रॅक्टिकल कधी द्यायचं हे बाबारूपी श्रीपादांचे नियोजन. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.